लेहवरून पँगॉंगला जाणारा हा महामार्ग तुम्हाला पँगॉंगकडे जायला लेहवरून एकशे त्र्याहत्तर किलोमीटर एवढा रस्ता तुम्हाला पार करावा लागतो. दोन्ही बाजूनं सुंदर निसर्ग, काही धार्मिक स्थळं, काही स्तूप आणि काही तिबेटी वास्तूचे अनेक नमुने तुम्हाला इथं पाहायला मिळतात. उंच डोंगरावर बौद्ध राजवाडे आणि त्यांच्या या जुन्या वास्तू आपलं मन आकर्षित करतात. जसजसं आपण पँगॉंगच्या दिशेनं जायला लागतो तशी निसर्गाची ही संपत्ती आपल्या डोळ्यात भरून जाते. घाट रस्ता, चढाईचा रस्ता आणि त्यात वाऱ्याने आपली गती पकडलेली आहे आणि त्या गतीबरोबर आपली वाहनं ही धावत असतात. आकाश निरभ्र असतं, निळशार आकाश, चहूबाजूचा निसर्गरम्य डोंगर परिसर आणि त्यात आपलं वाहन हे पँगॉंगच्या दिशेनं पुढे चाललंय. डोंगराळ रस्त्याच्या या कडा आपल्याला जातानाच दिसतात आणि इतका भव्य डोंगर आपण पार करणार आहोत याची जाणीव आपल्याला इथं होत असते.
जाताना आता जाताना
याला जास्त
हा.
सैनिकांना दे.
सैनिकांना दिली का वाटतं त्यांना तरी बिचाऱ्यांना.
हा.
हो ना, दोन तीन गोड गोड आणि तिखट.
मी म्हणजे बॅगेत खाली ठेवली होती, नंतर खाऊ म्हणून. नाही, ही यांना
Changla Pass
चांगला वास.
near Pangong.
अकरा किलोमीटर.
हो ना? अच्छा, अजून अकरा किलोमीटर आहे का?
पँगॉंगला जातानाचा रस्ता हा. पँगॉंग चांगला पास.
चांगला पासकडे जाणारा हा आपल्याला दिसणारा रस्ता भव्य आकाशातून मानवाने काढलेली ही वाट आणि हे दरे, या दरीच्या खोलवर काही गावं पण वसलेली आहेत. हा डोंगर, या डोंगरावर काही दगड दिसत आहेत, ती वर्षानुवर्ष तशीच आहे. वाऱ्यामुळे, पावसामुळे ती केव्हा खाली येतील काही सांगता येत नाही. आणि त्यातच काढलेला हा बॉर्डर रोड ऑर्गनायझेशननं अतिशय उत्तम रस्ता काढलेला आहे. मधूनच काही ठिकाणी आपल्याला दरड खाली आलेली दिसते, तिथेही कामं चालू आहे. मात्र हा रस्ता आपल्याला पँगॉंगच्या दिशेनं पुढे घेऊन जातो. निसर्गाचा अद्भुत चमत्कार
हो ना.
आणि आकाशात दिसणारे विविध रंगी आकाशी रंग, क्वचितच कुठे दिसणारी झाडी आणि मधूनच येणारा हा एखादा ट्रक, टेम्पो, गाडी असे दृश्य इथं वारंवार आपल्याला दिसतील. हा रस्ता बऱ्याच प्रमाणात चांगला आहे, पण जेव्हा बर्फवृष्टी होते तेव्हा त्यातला रस्ता पुन्हा खचतो आणि प्रत्येक वेळेला बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन हा रस्ता नवीन पद्धतीनं तयार करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामुळेच आपण पँगॉंग सारख्या एका सुंदर भागाकडे आपल्या वाहनानं आपण जाऊ शकतो. मधूनच काही संरक्षक पोस्ट आहेत की जिथे तुम्हाला तुमचा पास दाखवावा लागतो आणि हा भव्य नजारा जिथे तुम्हाला बर्फ दिसतोय, हे ग्लेशियर आहे. हे ग्लेशियर हळूहळू वितळत आहे, कारण आत्ता इथलं लेहमधलं तापमान हे साधारणपणे तीस अंश सेल्सिअस आहे.
असा हा पँगॉंगला जाणारा रस्ता आपला आनंदाचा भाग तुम्हाला दाखवण्यासाठी आपली वाहनं ही पुढे जात आहेत.
चांगला पास में ना वापस में बैठेगा, जब वापस आएगा ना, हाँ तभी वापस में रुकेगा इधर, क्योंकि हमारा बहुत टाइम भी बहुत हो गया.
वापस आएगा तभी. ओके ओके. बरोबर तेवढा फोटो आला, बरोबर तो फोटो.
सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी समुद्र सपाटीपासून या उंचीवरून चांगला पास क्रॉस करून आपला हा रस्ता पँगॉंगच्या दिशेने आता धावतोय. रस्ता, डोंगर, दर्या, निरभ्र निळं आकाश आणि हा आपला गाडीचा चाललेला प्रवास. आम्ही अकरा ज्येष्ठ नागरिक पँगॉंगच्या दिशेनं लेहवरून चाललो आहोत. टेम्पो ट्रॅव्हलर्स या बसमधून आमचा हा प्रवास होतोय. मधूनच कुठेतरी तुरळकपणे एखादं वाहन आम्हाला पास होतोय आणि असा हा चाललेला प्रवास तुम्ही अनुभवत आहात. भीतीदायक नसला तरी देखील वाऱ्याचं जे प्रमाण आहे ते मोठं आहे. मधूनच आर्मीची अशी पोस्ट दिसते की जिथे आपल्याला आपण भारताचं संरक्षण करणारा हा सगळा प्रदेश आणि ही सगळी लष्कराची स्थळं ही आपल्याला प्रेरित करतात. आपला देश आज यांच्या सामर्थ्यामुळं खंबीरपणे उभा आहे. जवळच चायना असल्यामुळे भारताचं संरक्षण दळ हे या सगळ्या विभागाचं संरक्षण करत थंडीमध्ये, बर्फामध्ये आणि अशा डोंगराळ प्रदेशात.
पाचशे तीस किलोमीटर.
Pangong की तरफ.
आपलं एक बळकट शक्तिस्थळ निर्माण करत आहे. प्रवासात अनेक टप्प्यावर वेगवेगळ्या प्रकारचे दृश्य आपल्याला दिसते.
ये जो राइट साइड में वो पूरा याक है, याक। हाँ जी।
त्याचा अनुभव हा आपण डाव्या हातानं, उजव्या हातानं किंवा समोरच्या भागाने घेत आहोत. कधी कधी हिरवळ दिसते, काही ठिकाणी पाणी दिसतं, काही ठिकाणी थोडी वस्ती पण दिसते. विरळ वस्ती, विरळ हवा आणि उत्कृष्ट निसर्गाचा हा नजारा पाहत आमची गाडी ही पँगॉंग दिशेनं धावती आहे, पळती आहे. सुसाट वेगानं हा रस्ता क्रॉस करत आपण पँगॉंगकडे जात आहोत.
किमो का काहीतरी किमो हा याक आणि किमो असं काहीतरी. ह्याला ह्यानी सांगितलं.
हो ना.
पँगॉंगच्या दिशेनं आपण चाललो आहोत. निसर्ग पाहत, निरभ्र आकाश निहाळत, त्या भव्य डोंगराच्या रांगांमधून मधूनच कधीतरी एखादा बर्फाचा डोंगर आपल्याला दिसतो आणि आपलं मन अधिक उल्लसित होतं. हा पाण्याचा प्रवाह वाहतोय, ही नदी वाहती आहे आणि इथं हिरवळ आहे. या हिरवळीचा अनुभव घेत आपली गाडी पँगॉंगच्या रस्त्यावर सुसाट वेगानं धावती आहे. डोंगरावर खडी, मधूनच पाणी आणि एका बाजूला तयार झालेली हिरवळ. सूर्याचा काही भाग हा डोंगरावर आपल्याला दिसतोय. निरभ्र निळं आकाश आणि ही वृक्षराजी आपलं मन ही उल्लसित करते आहे. हा प्रवास पँगॉंग लेकच्या दिशेनं चालला आहे.